Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झणझणीत चिकन रश्श्याची रेसिपी. आता श्रावण संपला आहे तर मी तुम्हाला काहीतरी खास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. बनवलं आहे पारंपरिक पद्धतीने चिकन. या चिकनमध्ये खास असा गावचा स्वाद आहे. मसाल्याचा झणझणीतपणा, हळदीचा सुवासिकपणा आणि घरच्या स्टाईलचा चविष्टपणा. घरच्या मसाल्यांमध्ये मुरलेलं, मस्त तेलावर खरपूस परतलेलं आणि शेवटी गॅस बंद केल्यावर सुगंध दरवळलेला. जर तुम्ही नॉनव्हेज खवय्ये असाल तर हे चिकन नक्की ट्राय करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिकन आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला अख्ख्या लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. चिकन मॅरिनेट केल्यामुळे त्याचा स्वाद खूप भारी होतो. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे, म्हणजेच चिकन मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे आणखी कोणतेही मसाले वापरू शकता. छान आपण हे मसाले त्या चिकनला लावून घेणार आहोत आणि 30 मिनिटांसाठी हे चिकन छान आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 30 मिनिटांसाठी हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे. ही मॅरिनेटची स्टेप तुम्ही स्किप करू नका, कारण संपूर्ण चव ही मॅरिनेटवर अवलंबून आहे. वाटणासाठी आपल्याला अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त आपण कोणतंच वाटण टाकणार नाही. बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे, हा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. छान आपल्याला हिरवी पेस्ट बनवून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेलाचा आपल्याला भरपूर वापर करायचा आहे. तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. अगदी हॉटेलला मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. तेल छान गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत.
जर तुम्हाला माझा कंटेंट आवडत असेल, रेसिपीज, टीप किंवा माझ्या व्हिडिओज बघून काहीतरी शिकायला मिळत असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे मला खूप मोठा आधार मिळतो आणि अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. तुमचं प्रेम आणि साथ अशीच राहू द्या. हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिट कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. चिकनला आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये मुरून शिजवणार आहोत. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता श्रावण संपला आहे. मी अशा झणझणीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा. एकही रेसिपी मिस करू नका. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. आणि चिकन म्हटलं की थोडं झणझणीतच भारी लागते, म्हणून मस्त आपला मसाला टाकून झाला आहे. छान तेलामध्ये हा मसाला आपण परतून घेणार आहोत. मसाला टाकल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर मसाला जळून जाण्याची शक्यता असते. छान रंग आला आहे मसाल्याचा, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. हे चिकन छान तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे चिकन तुम्ही जेवढं तेलामध्ये परतून घ्याल तेवढा त्याचा स्वाद दुप्पट होईल. चिकनला व्यवस्थित तेलामध्ये मसाल्यामध्ये मुरवून शिजवायचं आहे. 4 ते 5 मिनिट हे छान आपण हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. जेवढं तुम्ही तेलामध्ये परतून घ्याल तेवढं चिकन भारी लागेल आणि लवकर शिजण्यास मदत होईल. तुमचा जास्त वेळ न घेता कमी वेळात मी तुम्हाला सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जबरदस्त रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन.
या वाफळत्या चिकनच्या रश्श्याला तोड नाही. मस्त तर्री आली आहे चिकनला. हे चिकन चपाती, भाकरी, वाफळत्या भातासोबत खा, खूप भारी लागते. आणि जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. आणि जेव्हा माझी रेसिपी ट्राय कराल ना तेव्हा मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. छान आपल्याला तेलात मुरून घ्यायचं आहे चिकन. अगदी हॉटेलला मागे टाकेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. बघा किती सुंदर कलर आणि मसाल्यांनी मुरलेले हे चिकन आहे. घरचे खास मसाले जेवणाची चव आणखी दुप्पट करते. मस्त हाय फ्लेमवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. हा चिकनचा आस्वाद घेतल्यावर तुम्ही एकदा तरी वा असं म्हणणारच. जबरदस्त रंग आला आहे चिकनला. जिभेला विसरता येणार नाही असा याचा स्वाद आहे. घरचं चिकन आहे पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल. छान तेलामध्ये आपल्याला परतून परतून घ्यायचं आहे चिकन. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे, म्हणजेच अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. पुन्हा छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. जबरदस्त चिकनचा सुगंध घरभर पसरला आहे. बघा या मसाल्याचा रंग आणि तेल सुटलेली टेस्ट, अगदी गावातल्या जेवणाची आठवण होईल. छान ही पेस्ट आपल्याला त्या चिकनमध्ये परतून घ्यायची आहे. छान तेल सुटलं आहे चिकनला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. मसाल्याचा चिकनचा सुवास म्हणजेच हृदयाची धडधड वाढवण्याचा क्षण आहे.
ही चिकनची रेसिपी तुम्ही एकदा ट्राय केली ना, मग आठवड्याला एकदा घरच्यांची नक्की मागणी येईलच. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. छान चिकनला वाफ आली आहे. मस्त आपण एकजीव करून घेऊया. मस्त परतून घ्यायचं आहे चिकन आपल्याला. जेवढं तुम्ही छान परतून परतून घ्याल तेवढा त्याचा स्वाद आणखी दुप्पट होईल. जबरदस्त झाला आहे चिकन. जेवढं चिकन नीट शिजेल तितकंच चविष्ट लागेल, म्हणून नीट चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून पुन्हा छान आपण हे शिजवून घेणार आहोत. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला होता. छान आता आपल्याला हे पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत आपल्याला छान हे मुरून शिजवायचं आहे. मी तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांसाठी रोज नव्या रेसिपीज घेऊन येते. कृपया सबस्क्राईब करा आणि या गरीब मुलीचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मदतीचा हात द्या. तुमचं एक सबस्क्राईब मला खूप मोठं बळ देईल. पुन्हा 5 मिनटं आपण झाकण ठेवलं होतं. 5 मिनटानंतर झाकण काढायचं आहे. छान वाफ आली आहे. बऱ्यापैकी चिकन आपलं शिजलं आहे. अजून पूर्णपणे चिकन शिजलं नाही. घरचं चिकन पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल. आता आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. चिकन अगदी घरगुती पद्धतीने बनवलं आहे, झणझणीत आणि स्वादिष्ट. हे आहे आजचं स्पेशल मसालेदार आणि रसदार चिकन. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण चिकन बनवलं आहे आणि या चिकनमध्ये गावचा असा खास स्वाद आहे.
ही चिकनची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्व करा आणि वाहवा मिळवा. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. वा, जबरदस्त झाला आहे चिकन. ही चिकनची रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. तुम्हा सर्वांना खूप आवडेल आणि चव विसरू शकणार नाही अशी भन्नाट चिकनची रेसिपी आहे. मस्त चिकन आपला शिजला आहे. हे चिकन तुम्ही चपाती, भाकरी, नान, रोटी किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. बघा या मसाल्याचा रंग, रश्श्याचा रंग आणि तेल सुटलेली टेस्ट, अगदी गावातल्या जेवणाची आठवण होईल. घरगुती स्टाईलने बनवलेलं चिकन, पण अगदी रेस्टॉरंट स्टाईल. थोडीशी आपण वरून कोथिंबीर टाकली आहे. जबरदस्त झाला आहे चिकन. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही चिकनची रेसिपी एकदा ट्राय कराच. गरमागरम चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. खूप भन्नाट झाला आहे चिकनचा रस्सा. हा चिकनचा रस्सा गरम असतानाच तुम्ही सर्व करा, खूप भारी लागतो. जबरदस्त झाला आहे चिकन. साधं वाटणारं चिकन आज खास बनवलं आहे. पुढचे सुंदर रेसिपी व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.